नमस्कार फ्रेंड्स, आपण आलो आहोत Lipankar Paints इथे यांच्याकडे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे बघू शकता, इथे मातीचे माठ वगैरे उपलब्ध आहेत. त्यानंतर इथे मातीची काही भांडी पण उपलब्ध आहेत.
मातीचे
हो ना, सांगतोय.
तर ज्यांना मातीची टोप वगैरे हवे असतील किंवा माठ, आता गरमी सुरू आहे तर मातीचे माठ वगैरे जर तुम्ही वापरत असाल तर नक्की इथे या.
हे बघू शकता मस्त. तर हे दोनशे रुपयाला आहे. हे बघा.
हा बोला.
तर ज्यांना मातीची भांडी वापरायची असेल तर इथे नक्की तुम्ही या.
हा बोला.
वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळे आहेत इथे.
कुठे आहे तुम्ही? आहे कुठे? आता मी थांबलो इथे.
हे अडीचशे, हे तीनशे.
आतमध्ये.
इथे पण बघू शकता, हे बघा. आणि डिझाईनमध्ये माठ पण आहेत,
गीता. हॅलो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दादांशी बोला.
लहान मोठ्या साईजमध्ये.
हॅलो काकी, कुठल्या? अरे अर्धा तासात यायला ते काय फेरायला आले ते. मग त्या अर्ध्या तासात काय उन्हात उन्हात उभे राहतील का?
हे डिझाईनमध्ये पण आहे.
त्यांनी फोन नाही लागत म्हणून माझ्याकडे आले, म्हणतात काय यायचं कुठे गेला आई? काय करू त्यांना, काय करू, पाठवू का त्यांना दुसरीकडे?
हे बघा,
अरे मग ते म्हणतात जाऊ दे, आम्ही दुसरीकडे घेतो.
इथे हात पण आहे.
प्रवास नाही होणार परत.
हे
बरोबर बोलले आई.
यांचे काय प्राइस आहे?
हा
काय यार, करतो म्हणजे
यांचे प्राइस काय आहे? हे
ती एकशे वीस रुपये,
एकशे वीस नाही, हे
तो साडेतीनशे रुपये,
साडेतीनशे,
हा बोला.
हा तीनशे रुपये,
तीनशे रुपये. आणि हे हे
तीनशे रुपये.
अहो काय म्हणजे मावशी, दोन तास झाले आहे मला, तुम्ही विचार करा ना.
तीनशे रुपये.
आई बोल.
त्यानंतर
आहे नाही.
आता किती, मी काय म्हणतो मावशी, मी काय म्हणतो, तीन वाजता ना दोन वाजता काय फरक आहे मला सांगा ना तुम्ही.
हे बघा डिझाईनमध्ये
हा काय बाबा, काय दोन तासामध्ये तुम्हाला दोन दोन तास अगोदर तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही काय तीन वाजताच करणार का? असा नियम आहे का? असं केलं मग तुम्ही ऑर्डर घ्यायचा नाही ना. हा दोन दोन तुम्ही करून ठेवायला पाहिजे ना.
करून ठेवायचे ना.
हा बोला.
इथे पण माठ आहे, तीनशे, दोनशे, त्यानंतर साडेतीनशे, अशा वेगवेगळ्या प्राईजमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये माठ आहे बघा.
तसं तुम्ही बोलायला पाहिजे. घ्या जरा पटापट घ्या, आपण निघायचं.
इथे पण आहेत.
काय का दुसरे नाही, घ्या तुम्ही, घ्या पटापट. हॅलो, तुम्हाला आता बोललो बोलणार काय सांगा आता. मी बोललो होतो, आता जाऊ द्या. असं तुमच्या ऑर्डर दिली आहे तुम्हाला, ऑर्डर करून बनवून द्यावं पाहिजे ना. तुम्ही काय टायमावर बनवणार काही वस्तू?
हे आहे,
हा, दोन दोन तास आम्ही काय थांबत राहतो तुमच्यासाठी?
हे याचं झाकण आहे वाटतं.
असं थोडं चालतं का?
गॅसवर पण वापर.
हे बघा, खापरी आहे, ते चुलीवर वापरू शकतो आपण. तांदळाच्या भाकऱ्या वगैरे छान बनतात याच्यावर. काय बोलतात याला?
म्हणून नको ठेवा.
खापरी खापरी.
कापरी बोलतात. हे बघा,
चांगलं मार मार करतो.
ते दीडशे रुपये जोडी आहे.